राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे बरं का. तर भावानो बहिणीनो, आलोय आम्ही रानात आणि हो आपला ऊस आहे बा. असा आहे ऊस, हा नाद नाही करायचा ऊसाचा. आणि मका कसं काय हे पिवळी पैडी फार वाळून गेली फार. तर मी बसलो होतो इथं काढायला, म्हणलं चला मग आता व्हिडिओ करून घेऊ. आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही काय एवढ्या खास अशा कमेंट केल्या नाही राव त्याच्यावर आणि रिप्लाय दिले नाही आम्हाला. हम्म <laughs> डुकरांनी खाल्लेली मका काढून पाहिली कसं झालंय. हां आबा परत एक कवडी काढली. शेतकरी आता मला सांगा तुम्ही, आता हे पा हे डुकरांनी खाल्लं, हं? कसं झालंय? कंस काढले का ते डुकरांनी खाल्लेले, डुकरांनी खाल्लेले कंस.
हा
हा तर
कोणतंच नाही राहिले, तुम्ही खाऊन घेतले.
काय करता? हम्म जर डुकर, हा
त्यांनी धुमाकूळ चालवलं, धुमाकूळ. अहो डुकरांनी यावा
देखो क्या करने का.
दिसले का?
आणि लोक म्हणते शेती करा, शेती, शेतीकडं वळा, शेतीकडं कसं वळायचं शेतीकडं सांगा तुम्ही मला. हम्म तुम्हाला मुद्दाम आता मी इकडे घेऊन आलो दाखवायला. या बा अख्खी मका पाडली पाहिली का? बरं याला तार बांधून झाली, याला सगळं झालं. आता पहा असा सोनेवानी माल आलेला. हम्म आता काय करायचं काय याला, काय करायचं, कशी झक मारायची शेतकऱ्यांना सांगा तुम्ही मला. हा हे काय हवा काय हे, हा हे काय हवा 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 अख्खी मका पाडली तिने. कसं काय करायचं शेतकऱ्यांना सांगाच, सांगाच तुम्ही आता. हम्म हवा आणि तुम्ही म्हणता तीनदाच येतो मकाचा व्हिडिओ दाखवतो, तीनदाच येतो मकाचा व्हिडिओ दाखवतो. जीव जेव्हा तुटतो का तेव्हा करा त्या गोष्टी. हा आणि आपले जे भाऊ बहीण आहे का त्यांना हे व्हिडिओ नाही आवडणार. छे छे त्यांना हे नाही, त्यांना काय माहिती आहे का भांडणं, हा रुसला तो रुसला, हा मग हे लय आवर्जून पाहते ती. आणि शेतकऱ्याचा इथं शेती करता करता जीव चाललाय. हा आता तुम्हाला सांगतो मी, ह्या मकाचं वावर नांगरायच्या टायमाला पैसे नव्हते, पैसे तिच्या कानातलं गहाण टाकलं,
बांगडे फुटले ना.
तिच्या कानातलं गहाण टाकलं, त्याच्यात नांगरट केली, त्याच्यात बियाणं आणलं. हम्म आणि मग हे काय झालं,
बांगडे फुटली, कोयता लागला ना.
फुटली का? हा बा शेतकऱ्याचं पा पुसू नको, थांब त्यांना पाहून दे. हा हे काय पाहिलं का काय?
मग आता काय कर?
हम्म असं जगायचं कसं शेतकऱ्यांना सांगा बरं तुम्ही. काय हाताला लागलं तिचेवाले, हम्म रक्त निघालं, पण मग शेतकरी आहे कसा जगू शकतो ना? लोकांच्या भावना काय आहेत? तर मी सांगत होतो का तिच्या कानातलं गहाण टाकून मी बी भरण केलं, ही नांगरट केली, मेहनत केली, ही मका लावली. काय वाटलं होतं का बुवा थोडीफार मका येईन, त्याच्यात थोडंफार कर्ज फिटन, थोडंफार काहीतरी होईन. याच्यातच पाऊस झाला मरणाचा, मका उपळून गेली. मका उपळली म्हणलं जाऊ द्या चला, नाही काही तर मग जनावराला तरी चारा होईन. हां मग दाणे काढू त्याचे आणि खळं करून विकू, म्हणजे त्याच्यात दोन रुपये भेटते ना आपल्याला, बरोबर आहे की नाही? म्हणजे शेतकरी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कायम समाधानी, काय कायम समाधानी. जाऊ द्या, याच्यात नाही परवडलं याच्यात परवडन, असं म्हणजे नाही ऊसात परवडलं तर मकात परवडन बुवा, नाही मका पिवळी पडली उपळून गेली तर मग ऊसात परवडन बुवा, आपल्याला दोन शब्द दोन रुपये ऊसात राहते. अशा हिशोबानं ही शेती करायची. हां आणि मग आता हे डुकरं आले एवढे आता. आणि माझं आहे का भारताच्या पंतप्रधानांना एक सांगणं आहे का बुवा त्यांनी का कोणत्या तरी देशातून चित्ती आणली होती, आणले होते ना, कशा करता? शोभा वाढाय करता. देशाची शोभा वाढली पाहिजे, देशाची शोभा वाढवा, कल्पना वाढवा, काय वाढवायचं ते वाढवा, पण ह्या डुकरांचा बंदोबस्त करा ना मग तुम्ही, बरोबर आहे की नाही? याचा कोणा बंदोबस्त करायचा? आता वावरात एकटी, मी तुम्ही पाहत असाल, मी तिला कधीच एकटीला येऊन देत नाही वावरात, का बिबटी हिंडती. आता मी तिकडल्या पलीकडल्या बाजूला नाही आहे, नाही ती गेलो तुम्हाला पायच दाखवले असते बिबटीची. मग जर बिबटी हिंडते मग इकडले बिबटीच न्या ना भाऊ, तुम्हाला शो शोभा करायची ना देशाची, मग हे बिबटे घेऊन जा, बरोबर आहे की नाही? पण सगळं जे काही येतं का ते सगळं शेतकऱ्याच्या बोकंडी फुटतं. आणि लोक कसे माहिती आहे का, डबल मिनिंग बोलत आहेत. डबल मिनिंग म्हणजे तसं डबल मिनिंग, डबल अर्थाने कसे बोलत आहे माहिती आहे का? जास्त पाऊस झाला तरी शेतकरी वरडतो, कमी पाऊस झाला तरी शेतकरी इवळतो. अरे पण तुमचं तसंच आहे ना. हम्म कांद्याला भाव वाढले, इवळलेच तुम्ही, पण तुम्हाला कुठं शेतकऱ्याची काळजी येते?
हम्म तुम्हाला पण शेतकऱ्याची काळजी यायला पाहिजे की नाही मग? पण ह्या गोष्टी आणि सरकार झोपलेलं, सरकारला काही घेणं आहे कोणाचं? राजा मरू राणी मरू, त्यांची त्यांची खुर्ची त्यांना आहे ना, बरोबर आहे का नाही? अहो मी मागच्या वर्षी पाऊस आला नाही म्हणून पंजाबराव डख साहेबांचे हवामानाच्या अंदाजात चुकलेले त्याच्यावरती व्हिडिओ बनवले, तर लोकांनी मला ट्रोल केलं. पण पंजाबराव डख साहेबाला विचारायला कोणी गेलं नाही का बा तुमचे अंदाज चुकले का, हे विचारायला कोण नाही गेलं. पण मला शहाणपणा शिकायला लोक आले आपलेच, बरोबर आहे का नाही? हा मला सांगा तुम्ही, शेतमालाला भाव आहे का हो? कोणत्या शेतमालाला भाव आहे सध्या? कोणत्याच नाही. हम्म टमाट्याचे भाव वाढले, सुनील शेट्टी उळायला लागला, आता त्याला काय खरपड पडलं का? बरोबर आहे का नाही? शेती जीव गहाण ठेवून केलेला व्यवसाय म्हणजे शेती. शेतकऱ्याबद्दल आहे का प्रेम नाही राहिलं कोणाच्या मनात? हम्म असं हे आता सोन्यासारखं आलेलं पीक हे, हा, आणि हे जर डुकरानं खाल्लं कसं वाटत असेल ना शेतकऱ्या जीवाला, बरोबर आहे का नाही? आता तारा बांधल्या काढाना, आता त्याच्यात करंट सोडायचा राहिला भाऊ फक्त. बरं करंट सोडावा आणि कोणाला काही धक्का लागला म्हणजे गेले का आम्हीच बाराच्या भावात? हम्म ही वस्तुस्थिती हो. कुत्रं मेलं ना गाडी खाली तर लोक भरून घेतात, पण ते बिबट्यानं धरलेला माणूस अजून भरून नाही घेतला कोणा. हम्म पण काय जिंदगी आहे, शेती करीत मरायचं, शेतकरी म्हणून जन्माला येईल ना, आहे का नाही? जाऊ द्या, जोपर्यंत शेतकरी बी एक होत नाही का तोपर्यंत शेतकऱ्याचं वाटोळं फिक्सच आहे. आणि शेतकरी एक होईन म्हणून बी वाटत नाही कधीच, कारण शेतकऱ्याला शेतकऱ्याचं चांगलं एक होत नाही. काढलं का रे?
हे काय काढू राहिले अजून लई आहे.
हम्म
अजून लई आहे.
लई आहे, पण आता आपल्याला जेवढं आत्ता पुरतं लागत तेवढंच काढ.
सगळंच घेऊन जाऊ बाई, उद्या पाऊस आला तर काढता नाही येणार.
सगळं काढी का मग आता?
मग काय
काढ मग काय आता.
मग आता काय करणार, काय करणार आहे?
हम्म ते कंस बी घ्या खाली पडलेले गोळा करून घरावर टाकून देऊ आणि मग हे होईन.
काय
कंस ते खाली पडलेले त्याच्यातच घ्यावा. हम्म
याच्यातच घेऊ राहिले हे काय.
चालेल मग भावांनो बहिणीनो, आमचं हे रडगाणं असंच चालू राहणार आहे.
मग आता काय करणार बरं, सांगणार काय?
हम्म आणि तुम्हाला असे व्हिडिओ नाही आवडत आहे का नाही रे?
त्यांना कोणती व्हिडिओ लागते?
त्यांना वेगळंच लागत.
भांडणं मारा माऱ्या.
हा, आपल्याला आहे असं साधं भोळ.
हा घरगुती आमचं जे चालू आहे ते ते नाही आवडणार तुम्हाला, जाऊ द्या. हवा येते ना, आमचे पण दिवस येते ना एक दिवस, बरोबर आहे की नाही?
हम्म.
ते काहीतरी आहे ना, बोलणाऱ्याच्या तुरी का त्या न बोलणाऱ्याचे गहू विकत नाही, काहीतरी आहे ना. तर तसं खेळ्या आम्ही गरीब आहे म्हणून.
नाही बघा भावा बहिणीनं चालतच असतं, होतच असतं, पण मग एवढं पण नाश नाही करायला पाहिजे ना डुकरांनी.
आता डुकराला कळत असतं का?
हम्म.
हा, डुकरांना जर कळलं असतं तर त्यांनी नाश केला असता का?
अहो अहो हा.
डुक डुकरांना जर कळलं असतं तर डुकरांनी नाश केला असता का? आणि डुकरांना जर कळलं असतं तर डुकरांनी भांडणं केली असते का?
नाही नाही. <laughs>
संपला ना विषय, कशाला विचार करायचा त्याचा एवढा, बरोबर आहे की नाही?
सांगितलं.
तू काढ, माझा बी झाला आता हाताला कळ लागली मोबाईल धरू धरू. तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर वर लुटून द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.